ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. ज्ञान प्रस्फुटित करण्याचा उपाय, भाग दुसरा. ओव्या आहेत दोनशे एकोणसत्तर ते दोनशे शहात्तर आणि गीतेचा श्लोक आहे बेचाळीस व त्रेचाळीस. भगवंत ज्ञान प्रस्फुटित करण्याचा उपाय सांगत आहेत. काम क्रोध हे ज्ञान व विज्ञान यांचा नाश करणारे आहेत. इंद्रिये, मन व बुद्धी ही यांची अधिष्ठाने आहेत. त्यातील इंद्रियांच्या प्रवेशद्वारावरच यांना अडवलं पाहिजे असं भगवंतांनी मागील दोन श्लोकात सांगितलं. आता बुद्धीच्याही पलीकडे असणारे आत्म्याचे ज्ञान करून घेऊन या शत्रूंचा नाश करायला हवा असं भगवंत सांगत आहेत. श्लोक बेचाळीसावा. इंद्रियाणि पराण्याहुरिंद्रियेभ्यः परम मनः मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धेः परतस्तु सः. इंद्रिय ही ज्ञानविरोधी म्हणून श्रेष्ठ आहेत असे म्हणतात. इंद्रियांपेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षा तो काम श्रेष्ठ आहे. श्लोक त्रेचाळीसावा. एवं बुद्धे परम बुद्ध्वा संस्तभ्यात्मानमात्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. याप्रमाणे बुद्धीहूनही श्रेष्ठ असा जो आत्मा त्याचे ज्ञान करून घेऊन त्या ज्ञानाच्या योगाने अंतःकरण दृढ करून दुर्दमनीय अशा कामरूपी शत्रूचा तू वध कर.
मग मनाची धाव पारुशेल आणि बुद्धीची सोडवण होईल, इतुकेनी थारा मोडेल या पापियांचा.
मग मनाचे धावणे थांबेल आणि बुद्धी मोकळी होईल. एवढे झाले म्हणजे या दुष्टांचा आश्रय नाहीसा होईल.
हे अंतरीहुनी जरी फिटले तरी निभ्रांत जाण निवटले, जैसे रश्मी विण उरले मृगजळ नाही.
हे कामक्रोध अंतःकरणातून पार गेले की ते निःसंशय नाहीसे झाले असे समज. ज्याप्रमाणे सूर्यकिरणांशिवाय मृगजळ राहत नाही,
तैसे रागद्वेष जरी निमाले तरी ब्रह्मीचे साम्राज्य आले, मग तो भोगी सुख आपुले आपण पाची.
तसे कामक्रोध जर निःशेष गेले तर ब्रह्मप्राप्तीरूप स्वराज्य मिळाले असे समज. मग तो पुरुष आपणच आपले सुख उपभोगतो.
हे गुरु शिष्याची गोठी पदपिंडाची गाठी, तेथ स्थिर राहोनी नुठी कवणे काळी.
गुरु शिष्यांच्या संवादात येणाऱ्या विचाराने प्राप्त झालेली जीव परमात्म्याची जी एकता तिच्या ठिकाणी स्थिर होऊन तू कधी हलू नकोस.
ऐसे सकळ सिद्धांचा रावो, देवी लक्ष्मीयेचा नाहो, राया ऐक देव देवो बोलता जाहला.
सर्व सिद्धांचा राजा, देवी लक्ष्मीचा पती व देवांचा देव जो श्रीकृष्ण तो असे म्हणाला, हे राजा धृतराष्ट्रा ऐक, असे संजय म्हणाला.
आता पुनरपि तो अनंतु आद्य एकी मातू, सांगेल तेथ पंडुसुतू प्रश्नू करेल.
आता पुन्हा तो श्रीकृष्ण आणखी एक प्राचीन कथा सांगेल, त्यावेळी अर्जुन प्रश्न करेल.
तया बोलाचा हन पाडू का रसवृत्तीचा निवाडू, येणे श्रोतया होईल सुरवाडू श्रवण सुखाचा.
त्या प्रतिपादनाची योग्यता अथवा त्या प्रतिपादनात स्पष्ट अनुभवास येणारे शांतादी रस या योगाने श्रोत्यांना ऐकण्याच्या सुखाची रेलचेल होईल.
ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा, चांग उठावा करुनी उन्मेषाचा, मग संवादू श्री हरी पार्थाचा भोगा बापा.
निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात, बुद्धीला चांगले जागे करून मग बाबानो या कृष्णार्जुनांचा संवाद ऐका. इति श्री ज्ञानदेव विरचितायाम भावार्थ दीपिकायाम तृतीयोध्यायः. हरि ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु. बेचाळीस व त्रेचाळीस या दोन श्लोकात भगवंतांनी इंद्रिय ते आत्मा यांचा श्रेष्ठतेचा क्रम सांगून आत्मप्राप्तीला उपाय स्वरूप ज्ञान ध्यानविधीची रूपरेषा सांगितलेली आहे. इंद्रिय श्रेष्ठ आहेत. इंद्रियांमध्ये सुद्धा कर्मेंद्रिय व ज्ञानेंद्रिय हे दोन भाग आहेत. त्यात कर्मेंद्रियांपेक्षा ज्ञानेंद्रिय श्रेष्ठ आहेत, ज्ञानेंद्रियपेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षा आत्मा श्रेष्ठ आहे. बाह्य विषयांच्या पेक्षा कर्मेंद्रिय श्रेष्ठ आहेत, कारण त्या कर्मेंद्रियांनी जीव विषयांचा उपभोग घेत असतो. त्यांच्यापेक्षा ज्ञानेंद्रिय श्रेष्ठ आहेत, कारण कर्मेंद्रियांनी घेतलेला भोग ज्ञानेंद्रियांमार्फत तो मनाला पोचवला जातो. ज्ञानेंद्रियांपेक्षा मन श्रेष्ठ आहे, कारण मनच इंद्रियांवर नियंत्रण ठेवू शकतं. मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, कारण विवेक करून योग्यायोग्यतेचा निर्णय ती देत असते. आणि बुद्धिवृत्ती प्रकाशित करणारे चैतन्य बुद्धीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. कर्मेंद्रिय स्थूल आहेत, त्यापेक्षा ज्ञानेंद्रिय सूक्ष्म आहेत. मन ज्ञानेंद्रियांपेक्षा सूक्ष्म आहे, मनापेक्षा बुद्धी सूक्ष्म आहे, तर चैतन्य हे सूक्ष्मतम आहे. चैतन्य स्वरूप आत्म्याच्या पलीकडे का आहे नाही असं उपनिषदांनी सांगितलेलं आहे. मनुष्याला आत्मस्वरूपाचे ज्ञान करून घ्यायचे आहे, त्यासाठी शरीर, मन आणि बुद्धीशी झालेले तादात्म्य दूर करून आत्मस्वरूपाशी एकरूप व्हायचं आहे. या साधनेत प्रथम अडथळा येतो तो इंद्रियांचा, म्हणून प्रथम इंद्रिय निग्रहाने सुरुवात करून आत्मस्वरूपापर्यंत पोचायचं आहे. या साधनेचे विस्तृत विवरण पुढे येणारच आहे. इथे फक्त भगवंतांनी निर्देश करून ठेवला आहे. भगवंत सांगतात की ह्या आत्म्याचे ज्ञान करून घेऊन त्या ज्ञानाच्या योगाने अंतःकरण दृढ करून दुर्दमनीय अशा कामरूपी शत्रूचा वध कर.
ज्ञानदेवांनी सांगितलं आहे की काम व क्रोध यांचे पहिले आश्रयस्थान इंद्रिय आहेत, म्हणून ते इंद्रियांचं दमन कर. इंद्रियांचं दमन केल्यावर मनाची धाव थांबेल, बुद्धी मोकळी होईल आणि मग या पाप्यांचा थारा नाहीसा होईल. अंतःकरणातून कामक्रोध गेले की ते नाहीसे होतील. सूर्य मावळला की मृगजळ नाहीसं होतं, त्याप्रमाणे अंतःकरणात यांना तारा मिळाला नाही की ते कामक्रोध नाहीसे होतात. आणि हे शत्रू एकदा नाहीसे झाले की ब्रह्मसाम्राज्याची प्राप्ती होतेच. मग साधक आत्मसुख अनुभवतो. असं सांगून श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की असे ऐक्य प्राप्त झाल्यावर तू तेथेच स्थिर होऊन राहा. ज्ञानदेवांच्या ओव्यांचे स्वामी स्वरूपानंदांनी केलेले अभंग रूपांतर पाहण्यासारखं आहे. यांचा पहिला कुरुठा इंद्रिये या ओवीचं रूपांतर करताना ते म्हणतात, इंद्रियेची मूळ यांचे वसती स्थान जेथून निर्माण होती कर्मे, तरी ती सर्वथा टाके निर्दाळून अंतरी ठेवून सोहम भाव. स्वामींनी सांगितलंय की अंतरात सोहम भाव धरून इंद्रियांचं दमन कर. सोहम भाव म्हणजे तेच ब्रह्म मी आहे असं जाणणं. गुरु शिष्याला तत्वमसी या वाक्याचा उपदेश करतात व साधनेने शिष्य आत्मबोध करून घेतो. मग सूर्याचे किरण नाहीसे झाले की मृगजळ जसं नाहीसे होतं त्याप्रमाणे तैसे अंतरंग होताची निसंग निमाले ते सांग रागद्वेष. अंतरंग निसंग म्हणजे आसक्तीरहित झाले की रागद्वेष आपोआपच नाहीसे होतात. भगवंत सांगतात की ज्ञान हे कामक्रोधाने आवृत असल्यामुळं मनुष्य पापाचरण करतो, तेव्हा हे कामक्रोध दूर झाल्याशिवाय ज्ञान होत नाही असं सांगितल्यावर भगवंत शेवटच्या श्लोकात सांगतात की आत्म्याचे ज्ञान करून घेऊन तो दुर्दमनीय अशा कामरूपी शत्रूचा वध कर. तेव्हा कामक्रोध दूर झाल्याशिवाय ज्ञान होणार नाही आणि ज्ञान झाल्याशिवाय कामक्रोध दूर होणार नाहीत असा येथे भगवंतांच्या बोलण्यात अन्योन्याश्रय दोष दिसून येतो. ही गोष्ट कशी शक्य होईल याचे विवेचन करताना ज्ञानदेव म्हणतात की गुरु शिष्याची गोठी पदपिंडाची गाठी. ब्रह्मसाम्राज्याची प्राप्ती ही गुरु शिष्यांची एकांतातील गुप्त गोष्ट आहे. ही गोष्ट कशी प्राप्त करायची ते गुरु एकांतात शिकवतात. आत्मज्ञानाची गुरुकिल्ली देतात. ये हृदयीचे ते हृदयी घातले अशा प्रकारचा तो अनुभव आहे. तो शब्दाने अथवा ग्रंथाद्वारे सांगणं अशक्य आहे. एक ज्ञानी मनुष्य दुसऱ्या व्यक्तीला ते प्रत्यक्षात समजावून देऊ शकेल. तेव्हा इंद्रिय निग्रहापासून सुरुवात तर करायलाच हवी. साधकाची इच्छा तयारी पाहून पुढचा मार्ग त्याला गुरु प्रकाशित करतील. शेवटच्या तीन ओव्यात ज्ञानदेवाने पुढील अध्यायाची प्रस्तावना केलेली आहे. श्रीकृष्ण पुढे एक प्राचीन कथा सांगणार आहेत व अर्जुन त्यावर प्रश्न विचारणार आहे आणि ज्ञानदेव ते रसभरीतपणे सांगणार आहेत. म्हणून ज्ञानदेव श्रोत्यांना सांगतात, चांग उठावा करुनी उन्मेषाचा, म्हणजे बुद्धीला चांगले जागे करून हा कृष्णार्जुनांचा संवाद ऐका. एकूण ज्ञानदेवांची टीका स्वतंत्र आहे, श्लोकांना धरूनही आहे व श्लोकांच्या शिवायही आहे. त्यांनी भाष्यकारांशी साम्यही दाखवले आहे व भेदही नमूद केले आहेत. व्यासांच्या पदांना त्यांनी हा मराठी आकार दिलेला आहे. इथे गीतेचा व ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय पूर्ण झाला. आता नेहमीप्रमाणे आपण गीतेचे व ज्ञानेश्वरीच्या अध्यायाचं समालोचन पाहू. श्री कृष्णार्पणमस्तू.